श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार. मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण एक न्यू सिरीज चालू करणार आहोत चार्ट रीडिंगची, कारण आपल्या बऱ्याच मेंबर्सने कमेंट केली होती की मॅम चार्ट रीडिंग कसे करायचे आहे, स्टॉक कसा अनालिसिस करायचा याबद्दल माहिती द्या. आणि त्या डिमांडवरून आपला जो आजचा व्हिडिओ आहे आणि याच्या पुढील काही पार्टमध्ये हा टॉपिक असेल, ठीक आहे. तर यामध्ये आपल्याला माहिती आहे की जर समजा एखादा चार्ट रीड करायचा असेल, एखादा स्टॉक आपल्याला जर रीड करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला त्याच्याबद्दल कॅन्डलस्टिक, त्याचा चार्टवरच्या candlepatterns, चार्ट पॅटर्न्स या सगळ्या माहीत असणं आवश्यक आहे. मग त्यासाठी आपण चालू करूया आजचा हा पार्ट नंबर वन. पुढील असेच पार्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी आपलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन टाइम टू टाइम भेटतील. आता यामध्ये आपण बघणार आहोत आज कॅन्डलस्टिक पॅटर्न. जसं आपला जो आजचा पॅटर्न आहे, सगळ्यात इम्पॉर्टंट पॅटर्न आहे तो म्हणजे हॅमर पॅटर्न, राईट. सो आता हा जो पॅटर्न आहे कशा प्रकारे असतो, त्याला यूज कसा करायचा, सगळ्यात आधी बघूया पॅटर्न कसा असतो, त्यानंतर आपण पाहूया की आपल्याला त्याचा यूज कसा करायचा, ठीक आहे. तर यामध्ये हॅमर पॅटर्न जर आपण इथे बघितलं, यामध्ये आपल्याला पॅटर्न दिसतोय, हा आहे हॅमर कॅन्डलचा पॅटर्न, ज्यामध्ये आपल्याला अशी कॅन्डल दिसेल आणि इथे आपल्याला ग्रीन कॅन्डल दिसत आहे, राईट, ज्यामध्ये खाली वीक आहे आणि वरची जी आहे ती बॉडी आपल्याला पाहायला भेटते. याचा जो कलर आहे तो कसा असेल, ग्रीन आणि रेड दोन्हीही असू शकतो. इथे आपण ड्रॉ करूया दोन्हीही, ओके, दोन्ही पण आपण इथे ड्रॉ जर केलं, एक असेल ग्रीन आणि एक असेल रेड. सो ही असेल रेड वाली, त्यानंतर याला असेल खाली वीक. वीक कधी पण कॅन्डलची काय असते, मोठी असते. आणि यामध्ये दुसरी जी असते ग्रीन कॅन्डल, ग्रीन मध्ये आपल्याला पाहायला भेटेल, फक्त याच्यामधला कलर चेंज होईल. आणि दोन्हीही सपोज रेड जरी कॅन्डल असली तरी सुद्धा ती hammer candle असेल. आणि आपल्याला कॅन्डल तर माहिती आहे, फक्त याचा यूज कसा करायचा. यामध्ये आपल्याला काय करायचं, जर आपण निफ्टीमध्ये म्हणजे ऑप्शन ट्रेडिंगसाठी जर आपण याचा यूज करत असाल तर त्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे यामध्ये आपण फाईव्ह मिनिट टाइम फ्रेमवर बघायचं, किंवा आपण कोणताही चार्ट बघू पंधरा मिनिटाचा टाइम फ्रेम हा सगळ्यात बेस्ट असेल आपल्याला जर ट्रेंड ओळखायचा असेल तर. ओके, तर यासाठी आपण इथे काय करू शकतो, पंधरा मिनिटाची कॅन्डल यूज करू शकता आणि याच्यावर आपण ह्या कॅन्डलचा पॅटर्न पाहू शकतो. सो कॅन्डलमध्ये काय करायचं, जेव्हा अशी कॅन्डल आपल्याला दिसेल, मोस्टली hammer candle ही सपोर्ट साईडला म्हणजेच डाऊन साईडला भेटते. म्हणजे समजा आधी मार्केट खाली येतं आणि मग hammer candle दिसेल, तर अशा वेळेस आपल्याला काय करायचंय, त्या कॅन्डलचा हाय आणि लो मार्क करायचे. हाय जर ब्रेक झाला तर आपण याच्यावर बाय करू शकतो. हाय ब्रेक झाला, वरी जर दुसरी कॅन्डल सस्टेन होऊ लागली तर आपण अप साईडला आपल्याला कळेल की मार्केट इथून किंवा तो जर स्टॉक असेल तर स्टॉक इथून वर जाणार आहे, राईट. आणि स्टॉप लॉस हा याच्या लोला लावू शकता स्टॉप लॉस आणि याच्या वरी करू शकता बाईंग. हे सगळ्यात सिंपल याची टेक्निक असेल. आता आपण याच्यात एखादा स्टॉक घेऊन बघूया. ठीक, त्या अगोदर जर तुम्ही आपला फ्री टेलिग्राम जॉईन केलं नसेल तर लगेच जॉईन करून घ्या. एस पी स्विंग ट्रेडर हा आपला जो ग्रुप आहे टेलिग्रामवर, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटेल. सो यावर तुम्हाला स्विंग ट्रेडचे स्टॉक, इंट्राडेचे स्टॉक याबद्दलची माहिती प्लस व्हिडिओ सुद्धा भेटत जातील. सो त्यासाठी ग्रुप नक्की जॉईन करून घ्या. आता पाहूया एक स्टॉक. सपोज एखादा कोणताही स्टॉक आपण जर घेतला, ठीक आहे. आता इथे आहे सपोज झायड्युएस लाईफ, ओके. याच्यामध्ये पंधरा मिनिटाची टाइम फ्रेम चालू आहे या स्टॉकची आणि यामध्ये आपण जर चार्टवर पाहिलं जिथे कुठे हॅमर पॅटर्न बनला, hammer candle कुठे बनेल, हा जो पॅटर्न येतो डाऊन साईडला, म्हणजे जिथं सपोर्ट आहे, जिथून स्टॉक खाली आला, नंतर जर अशी कॅन्डल बनली तर आपल्याला अपसाईड पाहायला भेटेल. सो आपण इथे बघूया कुठे हॅमर बनलाय का. आणि हॅमर मध्ये कधी पण जी वीक असते खालची लाईन, शॅडो पण म्हटलं जातं, ती मोठी असेल म्हणजे आपल्याला ते hammer candle दिसेल. याच्यामध्ये जर पाहिलं आपण hammer candle आपल्याला इथे कुठे दिसत आहे, इथे दिसते, राईट. इथे hammer candle आहे बघा. सो या कॅन्डलमध्ये काय झालेलं आहे, आधी स्टॉक खाली येऊ लागला आणि hammer candle बनली. hammer candle बनल्यावर याचा हाय आणि लो मार्क करायचा. हायच्या वरी दुसरी कॅन्डल गेली, सो इथे आपण बाय करणार. पंधरा मिनिटाचा टाइम फ्रेम आहे म्हटल्यानंतर आपल्याला इंट्राडेचा ट्रेड भेटेल. आणि आपण याच्यामध्ये बघणार, सो सातशे तीनचा हाय होता म्हणजे सातशे चार जवळ आपण खरेदी करू शकतो. सातशे चार वरून आणि स्टॉप लॉस आहे फक्त सहाशे अठ्ठ्याण्णव, म्हणजे सहा रुपयाचा स्टॉप लॉस होता. आणि सातशे चार वरून हा जो स्टॉक गेला तो गेला सातशे आठ, म्हणजे याच्यामध्ये बघा मार्केट नंतर क्लोज झालं, त्यामुळे स्टॉक पण काय झाला तिथे क्लोज झालेला आहे. सो इथून आपल्याला अप साईडची मुवमेंट भेटली. आपल्याला कळलं की इथून हा शेअर वरी जाऊ शकतो. कशावरून कळलं, पॅटर्न वरून. सो या प्रकारे इथे आपल्याला पाहायला भेटलं. आता तिथे स्टॉक म्हणजे मार्केट क्लोज होणार होतं, त्यामुळे आपल्याला पुढची मुवमेंट भेटलेली नाहीये. आपण जर बघितलं, अजून मागे जाऊया, कुठे हॅमर बनली. हॅमर जिथे आपल्याला दिसेल फक्त त्याची वीक मोठी असली पाहिजे, बॉडी छोटी असली पाहिजे. एखादा आपण हे बघूया, ठीक आहे.
इथे इथे आहे का? इथे बघा, प्रत्येक जागी hammer candle आहे, इथे hammer candle आहे, इथे hammer candle आहे आणि स्टॉकची प्राइस काय झाली? वर केली. याच्या वरी म्हणजे सातशे अकरा होतं तर सातशे बाराच्या जवळ आपण बाय करू शकतो. सातशे बारा वरून हा किती गेला स्टॉक जो आहे सातशे एकोणीस गेला. इंट्राडे मध्ये सात रुपयाचं टार्गेट भेटलेलं आहे आणि स्टॉप लॉस होता फक्त सातशे आठ, चार रुपयाचा स्टॉप लॉस. आणि हेच जर तुम्ही डेली टाइम फ्रेमवर म्हणजे एका दिवसाच्या टाइम फ्रेमवर वापरलं तर आपण याला अजून बेस्ट प्रकारे यूज करू शकतो. जेव्हा जेव्हा आपल्याला hammer candle दिसली, समजा आता आपला हा जो स्टॉक आहे, कोणताही स्टॉक घ्या, त्याच्या जर आपल्याला आज hammer candle दिसली तर आपण त्याला उद्या बाय करू शकता किंवा आजच बाय करू शकता. फक्त तेव्हा जर तुम्ही बघत असाल तर तुम्हाला आज बाय करायचं कळेल, अदरवाईज पुढच्या दिवशी. सपोज हा जो गोकेक स्टॉक आहे, इथे hammer candle बनली होती, इथून याच्या हाय ब्रेक केला, स्टॉक वर केला, एका दिवसासाठी पण इंट्राडे पण करू शकता. ओके, जेव्हा जेव्हा hammer candle इथं दिसते, कुठे आहे hammer candle? इथे आहे. पुढच्या दिवशी बघा hammer candle नंतर स्टॉक वर आहे, राईट. अजून लॅटेस्ट बघूया आपण या स्टॉक मध्ये. लॅटेस्ट इथे hammer candle दिसली, पुढच्या दिवशी हा जो स्टॉक आहे नऊशे तीन वरून किती गेला होता? नऊशे एकोणतीस गेला. पंचवीस रुपयाची मुवमेंट याच्यामध्ये झाली आहे. सो या प्रकारचा हा एक पॅटर्न आहे आज आपण बघितला, तो म्हणजे हॅमर पॅटर्न. हॅमर पॅटर्न कोणाकोणाला समजला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच पुढील सुद्धा chartreading बद्दल माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो नक्की करा. तर धन्यवाद. या व्हिडिओमध्ये एवढंच, लवकरच भेटूया अशाच पुढच्या पार्ट नंबर टू मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care and Shri Swami Samarth.